लाडकी बहीण योजना सरकार स्थापन करण्यासाठी वाटप केलेली रेवडी होती का? कारण आता या एका योजनेमुळे महायुतीचे सरकार चांगलंच अडचणीत आलंय. योजनेच्या सुरुवातीपासूनच याच्या अंमलबजावणीवरून वाद निर्माण झालेले. सरकार निवडणुकीच्या तोंडावर योजनेच्या माध्यमातून पैसे वाटप करतंय. लाडकी बहीण योजनेचा निवडणुकीच्या तोंडावर या महायुती सरकारला फायदा घ्यायचा आहे असं सगळं त्यावेळी विरोधकांनी म्हटलं होतं. महायुती सरकारने देखील या योजनेचा चांगलाच PR केलेला. सुरुवातीला म्हणजे निवडणुकीच्या अगोदर सरसकट सर्व बहिणींना या योजनेचा लाभ देत त्याचे चेक्स जे आहेत त्याचे वाटप करून तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी योजनेचा क्रेडिट घेतला. कधी कधी अजितदादा आणि महायुतीत या योजनेच्या क्रेडिटवरून देखील वाद झाल्याच्या बातम्या येत होत्या. मात्र या सगळ्यात निवडणूक झाली, लाडक्या बहिणींनी महायुतीला आशीर्वाद दिला. त्यानंतर मात्र लाडक्या बहीण योजनेत नवीन निकष आणून हजारो बहिणींचे फॉर्म बाद करण्यात आले सरकार स्थापन झाल्यानंतर. आता या सगळ्यात सत्ता स्थापनेच्या काही महिन्यानंतर योजनेतील अनेक वाद आता अजून समोर येऊ लागलेत. बातम्यांमधून कळतंय, अंमलबजावणी दरम्यान योजनेतून तब्बल 9526 सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाभ घेतलाय. याशिवाय 13,461 वृद्ध महिलांना इंदिरा गांधी पेन्शन योजनेतून लाभ मिळत असताना देखील त्यांनीही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे निदर्शनास आले. या महिलांनी गेल्या 10 महिन्यात एकूण 20 कोटी रुपये घेतलेत. एवढंच नाही तर 14,000 पुरुषांनी देखील लाडक्या बहिणीचा लाभ घेत 21 कोटी रुपये सरकारचे लुबाडले असल्याच्या बातम्या देखील अनेक वृत्तांनी दिलेल्या आहेत. आता ही योजना अनेक कारणांमुळे वादात आली असून सरकारला कोट्यवधी रुपयांचा भुर्दंड सहन करावा लागलाय असं देखील म्हटलं जात आहे. आता हा विषय एवढा वाढलाय की शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी यात घोटाळा झाल्याचं म्हटलंय. त्यांनी या घोटाळ्याबाबत नक्की काय धक्कादायक खुलासे केले आहेत पाहूयात.
आई वडिलांनंतर सगळ्यात पवित्र नातं कुठलं असतं तर ते भाऊ आणि बहिणीचं पवित्र नातं असतं. त्या पवित्र नात्याचा सगळ्यात मोठा अपमान जर कोणी केला असेल तर त्या महाराष्ट्राच्या सरकारने केला आहे. 4800 कोटी रुपयाचा घोटाळा, स्कॅम आहे हा. आणि ह्याची इन्क्वायरी, ह्याच्यासाठी एक तीन गोष्टी केल्या पाहिजेत. एक, तातडीने एक व्हाईट पेपर, या सगळ्याचं ऑडिट आणि ह्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. याचं कारण असं की माझे काही प्रश्न आहेत महाराष्ट्राच्या सरकारला की 2 कोटी 38 लाख महिलांना तुम्ही ही योजनेचा लाभ दिला, त्याच्यातल्या आत्ता 26 लाख म्हणजे 10% जास्त महिला या पहिल्या टप्प्यात इलेक्शन झाल्यानंतर बरोबर त्यांनी त्याच्यातून काढलेले आहेत. माझा प्रश्न आहे, काल तुमच्याच सगळ्या चॅनलवर दाखवण्यात आलं की ह्याच्यात पुरुष देखील आले. आपण एक एक टप्प्याने घेऊया. मला सांगा, हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, हेच भारतीय जनता पक्ष आमची चेष्टा करायची. बघा, तुमचे प्रधानमंत्री कैलासवासी राजीव गांधीजी म्हणायचे की 1 रुपया इथून जातो आणि 10 पैसे पोचतात, हे आम्ही ऐकलेलं आहे. त्याच्यानंतर जेव्हा मनमोहन सिंग साहेबांचं सरकार आलं तेव्हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचं पहिली योजना कोणी सुरू केली तर ती प्रधानमंत्री कैलासवासी मनमोहन सिंग साहेबांनी केली. त्याच्यानंतर अर्थातच ती भारतीय जनता पक्षाने यशस्वीपणे NDA सरकारने केली, हेही मी मान्य करते. पण ह्या पार्श्वभूमीवर जर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे डायरेक्ट पैसे जातात ते पुरुषांच्या अकाउंटमध्ये कसे गेले? मग बँक डिपार्टमेंट कसं हे केलं? हा प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर 100% पैसे दुसऱ्यांनीच नेले ना. म्हणजे मग जर अकाउंट पुरुषाचं होतं मग महिलांचे पैसे पुरुषांच्या अकाउंटमध्ये गेलेच कसे? आणि तुम्हाला सांगते, जेव्हा लाडकी बहीण योजनेचे जे सांगतायत आधार कार्ड द्यावं लागतं, बँकचे डिटेल्स द्यावे लागतात, प्रूफ द्यावं लागतं, मग हे सगळं प्रूफ देताना मग हे चुकीच्या ठिकाणी गेलंच कसं? हा दुसरा. तिसरा मुद्दा, आपल्या सगळ्यांची मुलं फॉर्म भरतात शाळेचा, 0.1% मार्क नाही मिळाला तर तो फॉर्म रिजेक्ट होतो. विम्याचा योजना, शेतकरी विम्यासाठी फॉर्म भरतो तो रिजेक्ट होतो, स्कॉलरशिपसाठी मुलं फॉर्म भरतात तो रिजेक्ट होतो. मग लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुषांनी आणि जे त्यांच्या सगळ्या रिक्वायरमेंटमध्ये बसत नाहीत असे पण फॉर्म मग त्या सिस्टीमनी रिजेक्ट कसे नाही केले? मग ही सिस्टम, ही तंत्रज्ञान कुठलं काढलं? डिजिटल इंडिया होतं ना, मग डिजिटल इंडियाच्या तंत्रज्ञानामध्ये विम्यात शेतकऱ्याला रिजेक्शन होतं, महिलांना मुलांना ॲडमिशनमध्ये रिजेक्ट मुलं होतात. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता, ती कुठली योजना महाराष्ट्र सरकारची, त्याच्यात आयुष्यमान, त्या आयुष्यमानमध्येही त्याच्यात लोक रिजेक्ट होतात. म्हणजे आरोग्याला रिजेक्ट, शिक्षणाला रिजेक्ट, त्याच्यानंतर विमाला रिजेक्ट. मग लाडकी बहीण योजना इलेक्शनच्या बरोबर 3 महिने आधी कशी काय लाडकी बहीण योजनेने आत्ता जे रिजेक्ट केले त्यांना आधी रिजेक्ट केलं नाही? हे स्कॅम नाही तर काय? त्याच्यानंतर बहिणींना पैसे दिले, आनंद आहे, मी त्या स्कीमचं स्वागत करते, पण त्याच्यात जर भ्रष्टाचार होणार असेल आणि तो छोटा मोठा नाहीये, 4800 कोटी रुपयाचा स्कॅम भ्रष्टाचार या स्कीममध्ये झाला, या पहिल्या टप्प्यातला आहे. अजून किती नावं करतील आता हे इलेक्शन आल्यावर आणि काय या स्कीमचं होईल याचं उत्तर माझ्याकडे नाही. पण महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही गंभीर आहे हे मी एकटी म्हणत नाहीये, राज्यातले अनेक मंत्र्यांच्या स्टेटमेंट्स तुमच्या सगळ्या मीडियामध्ये आलेले आहेत आणि सरकार कबूल करते आणि data speaks louder than words, म्हणजे डेटाच सांगतोय ना आपल्याला.
त्याच्यामुळे ह्या मी विनंती करते महाराष्ट्र सरकारला की याच्यावर SIT बसवा. आणि मला प्रश्न पडतोय की ज्यांनी फॉर्म भरून कोणी घेतले आणि कसे घेतले आणि हे 26 लाख फॉर्म पहिल्या टप्प्यात रिजेक्ट कसे नाही झाले? मग कुठलं सॉफ्टवेअर होतं, कुठली स्कीम होती, स्कीमचा हे सॉफ्टवेअरपासूनच घोटाळा आहे ना, हा काय छोटा मोठा घोटाळा नाही आहे. आणि हा घोटाळ्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. हे पूर्ण सरकार त्याला जबाबदार आहे. आणि त्यांचंच म्हणणं आहे की हे सगळ्यात चांगलं चालणारं डिपार्टमेंट आहे. तर महाराष्ट्र सरकार म्हणतंय की त्यांचं महिलांचं डिपार्टमेंट हे सगळ्यात चांगलं चालतं आणि त्याच्यातच ४८०० कोटी रुपयाचा जर घोटाळा निघत असेल आणि चुकीच्या पद्धतीने ही कामं झाली असतील तर त्याला जबाबदार महाराष्ट्रात संपूर्ण सरकार आहे आणि ह्याचं उत्तर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना द्यावंच लागेल. एकतर माझं म्हणणं आहे, अदिती तटकरे या एक युवा नेत्या आहेत, त्यातून एक महिला आहे, त्याच्यामुळे मी अदिती तटकरेवर कधीही काहीही आरोप प्रत्यारोप करणार नाहीत, कारण का मला माहिती आहे सरकार कसं चालतं. आणि तुम्हाला आठवत असेल की हे सरकारची जेव्हा स्कीम अनाऊन्स झाली तेव्हा सगळ्यात पुढाकार कोण करत होतं, त्यातले मंत्री, उपमुख्यमंत्री हे कार्यक्रम ड्राईव्ह करत होते. त्याच्यामुळे एक महिलेवर मी आरोप करणार नाही, मी त्या महिलेला त्याच्यासाठी जबाबदार ठरणार नाही. तो सरकारचा प्रोग्राम आहे, सरकारची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि सरकारनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे. आता पुरुषांनी याची जबाबदारी घेतली पाहिजे, कारण का हा सरकारची जबाबदारी नाही आहे. बघा, तुम्हाला मोठं पद हवं असतं ना किंवा लीडरशिप हवी असते ना, तेव्हा लीडरशिपनी अशा वेळीच आपल्या मंत्र्यांचं पारदर्शकपणे, आणि ती चूक आपल्याकडून झाली असेल तर आपल्या युवा मंत्र्यावर ढकलायचं नाही, त्याची जबाबदारी तिथल्या मोठ्या मंत्र्यांनी जे प्रशासनात आहेत, ज्यांनी निर्णय घेतला त्या कॅबिनेटची त्याची जबाबदारी आहे. ह्याची जबाबदारी पूर्ण महाराष्ट्राच्या कॅबिनेटची आहे, कारण का हा घोटाळा त्या कॅबिनेटनी अप्रूव्ह केलेला आहे.
ताई, फक्त SIT व्हावं की यामध्ये केंद्रीय तपास यंत्रणांकडून पण तपास व्हावा
मॅम, तुम्ही उपमुख्यमंत्री सांगितलं तर मुख्यमंत्री.
नाही, पहिली मला असं वाटतं हा राज्यातला विषय आहे.
तुम्हाला?
राज्याने पहिलं आम्हाला व्हाईट पेपर, ऑडिट आणि इन्व्हेस्टिगेशन याची कमिटमेंट द्यावी आणि ते पारदर्शकपणे झालं पाहिजे. ४८०० कोटी रुपयाचा हा स्कॅम आहे, त्यामुळे हे पहिलं आम्हाला उत्तर दिलं. आणि समजा महाराष्ट्र सरकारने सहकार्य नाही केलं तर मी केंद्र सरकारकडे पार्लमेंटमध्ये हा इश्यू रेज करणार.
लाडक्या बहिणींचे पैसे पुरुषांच्या खात्यात कसे गेले? बहिणींना पैसे दिले पण त्यात ४८०० कोटींचा घोटाळा झालाय असा गंभीर आरोप सुळे यांनी केला असून सरकारनं या घोटाळ्यावर उत्तर द्यावं अशी देखील मागणी त्यांची आहे. लाडकी बहीण योजनेत सॉफ्टवेअर पासून घोटाळा झालाय आणि सरकारने लाडक्या बहिणीचे पैसे नक्की कुणाला दिलेत असा प्रश्न विचारत या लाडक्या बहिणीचा फायदा तुम्ही सगळ्यांनी घेतला का याची SIT कडून चौकशी झाली पाहिजे, म्हणजे सरकारने घेतला का याची चौकशी झाली पाहिजे आणि एकट्या अदिती तटकरे नाही तर पूर्ण कॅबिनेटमधील सर्व मंत्री याला जबाबदार आहेत असे गंभीर वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी आज दिल्लीतून केले.
दरम्यान याबाबत जे जे नवीन अपडेट्स येतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.